नमस्कार. आता कोर्टामध्ये हिअरिंगला सुरुवात झालेली असते आणि प्रिया आणि रविराजसुद्धा आलेले असतात. पहिले साक्षीची केस ही रविराजच्या हातात होती, तेव्हा रविराजकडे त्याची फाईल होती. त्या पुराव्यांची फाईल रविराजच्या हातात होती. ते सगळे पुरावे त्याला आता अर्जुनला द्यायचे असतात, कारण अर्जुन जिंकला पाहिजे. अर्जुन माझा शिष्य आहे, तो या दामिनी देशमुखच्या समोर हरला नाही पाहिजे असं रविराजला वाटत असतं, म्हणून तो अशी अर्जुनची मदत करत असतो. आता साक्षी विरुद्धचे काही पुरावे हे रविराजकडे असतात आणि रविराज ते पुराव्यांची फाईल घेऊन कोर्टात आलेला असतो आणि कोर्टात हिअरिंगला सुरुवात झालेली असते. आणि आता मध्येच रविराज उठून ती फाईल अर्जुनच्या हातात देतो आणि अर्जुन ते सगळे पुरावे बघून अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन ती फाईल कोर्टामध्ये सादर करतो आणि जज साहेबसुद्धा ती फाईल बघतात आणि ॲडव्होकेट दामिनी देशमुखसुद्धा ती फाईल बघते. ती फाईल बघून दामिनी देशमुखच्या तोंडचं पाणीच पळतं, कारण ते साक्षीच्या विरोधातले सगळे पुरावे असतात. हे पुरावे आता अर्जुनला कसे सापडले याचा विचार साक्षी, महिपत आणि दामिनी देशमुख करत असतात. दामिनी देशमुख रागाने महिपतकडे बघते. आता महिपतने खाली मान घातलेली असते, कारण एवढे मोठे आणि महत्त्वाचे पुरावे या अर्जुनला सापडले आहेत, आता मी काहीच करू शकत नाही हे आता दामिनी देशमुखला कळून चुकलेलं असतं. दामिनी देशमुख त्या पुराव्यांना क्रॉस चेक करण्याचा प्रयत्न करते, पण ती स्वतः तोंडावर आपटते, कारण रविराजने आधी ही केस घेतलेली असते हे तिला माहीत नसतं. आता महिपतने दामिनी देशमुखपासून खूप अशा गोष्टी लपवलेल्या असतात. आता अर्जुन म्हणतो, जज साहेब, या आता पुराव्यांवरून तर सिद्ध होत आहे की साक्षी ही खोटं बोलत होती म्हणून. आता अर्जुन अजून दोन पुरावे सादर करतो, एक थिएटरचं तिकीट आणि दुसरं म्हणजे जे आजूबाजूची लोकं काय म्हणाले असतात, त्यांचं साक्षी आणि प्रियाबद्दलचं काय मत आहे हे सगळं तो कोर्टामध्ये सादर करतो. आता जज साहेब सगळं बघतात, सगळे पुरावे बघून दामिनी देशमुखला विचारतात, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? तेव्हा दामिनी देशमुखची मान खाली असते, कारण तिच्याकडे एकसुद्धा पुरावा नसतो. आता रविराजने अर्जुनला मदत केलेली असते म्हणून अर्जुनकडे एवढे पुरावे गोळा झालेले असतात. आता रविराजने अर्जुनला पुरावे दिले आहेत, अर्जुनला रविराज मदत करतो हे काही भामट्या प्रियाला माहीत नसतं, नाहीतर प्रियाने काहीतरी खुरापती काढायला सुरुवात केली असती. आता जज साहेब सगळे पुरावे बघतात आणि म्हणतात की साक्षी शिकरे या खोटं बोलत होत्या हे आता यावरून स्पष्ट दिसतंय. त्यांनी कोर्टाची दिशाभूल केली आहे आणि कोर्टामध्ये वारंवार त्या खोटं बोलत आल्या आहेत, म्हणून त्यांना पुन्हा एकदा 3 महिने कारावासाची जेलची शिक्षा देण्यात येत आहे आणि 50,000 रुपये दंड ठोठावण्यात येत आहे. आता परत एकदा महिपत डोक्याला हात लावतो. आता रविराज आणि अर्जुनने मिळून कोर्टामध्ये महिपत आणि दामिनी देशमुखच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत, त्यांचं तोंडचं पाणीच पळवलं आहे. आता दामिनी देशमुख समोर अर्जुन जिंकलेला आहे आणि अर्जुनने दामिनी देशमुखला परत एकदा तोंडावर आपटलं आहे. ती आली होती जेवढ्या जोमात तेवढीच गेली आहे ती आता कोमात. ती आता काहीच बोलू शकत नाही. ती आता खाली मान घालून निघून जात असताना रविराज समोर येतो आणि म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, बोललो होतो ना की अर्जुन सुभेदारला तुम्ही कमी समजू नका, तो जेवढा मागे जाईल ना तेवढाच तो चवताळून पुढे येईल, अंगावर येईल तुमच्या. आधीच सांगितलं होतं. काय झालं, पडलात ना तुम्ही तोंडावर? त्याने एका दुसऱ्याच हिअरिंगला तुम्हाला आपटलं आहे चांगलं. आता दामिनी देशमुख काहीच न बोलता तिथून निघून जाते. तिला महिपतचा आणि साक्षीचा खूप राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.